नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळी शेताकडे निघालो, कारण आज आपल्याला आपल्या पिकाला खतं सोडायचे काम करायचे होते. सर्वात आधी मी खतांच्या गोण्या आणून ठेवल्या, त्यांना व्यवस्थितपणे कापून घेतल्या व सर्व खत पाण्यात विरघळण्यासाठी टाकून दिले. आज मी चौदा अठ्ठेचाळीस युरिया आणि वीस वीस झिरो तेरा ही खते वापरली. ही सगळी खते पिकाला पोषणासाठी खूप महत्वाची आहेत. फुलांची वाढ, मुळांची मजबूती आणि पानांची हिरवळपणे टिकावी यासाठी उपयोगी आहेत. मी सकाळी खत एकत्र टपामध्ये टाकले आणि त्यात पाणी घालून पूर्ण भरून घेतले. पाटीच्या मदतीने व हाताच्या साहाय्याने व्यवस्थितपणे एकत्र ढवळून घेतले. मी खत भिजल्यानंतर निघालो. आधी एका बाजूची शेडवरती बांबूची फांद्या टाकल्या व त्यावरती नारळाच्या फांद्या टाकल्या. ज्या ठिकाणी फांद्या टाकल्या होत्या त्यातील वातावरण मोठ्या प्रमाणात बदल झालेला होता. आधी असेच दिसत होते, आता या पद्धतीने दिसत आहे. शेडचे काम पूर्ण झाल्यावर बोलता येणार नाही, शेडचे काम पूर्ण झाले हे बोलता येणार नाही, पण काहीतरी काम आपण केले हे दिसून येत आहे. शेडचे काम झाल्यावर मी आपल्या कामाकडे निघालो. मी भिजवले खत टाकण्यासाठी तयार झालेले होते. मिक्स केलेले खताची पाणी आपल्या फवारणी पंपावर टाकून खत सोडण्यास सुरुवात केली. सिंचन पद्धतीने खत हे आपल्या पिकांच्या मुळाजवळ जाऊन त्वरित काम चालू करते व खताची बचत होते, पण जास्त काळ जमिनीत पडून खराब होत नाही. मम्मी शेतात पिकांची निंदणी करत होती. शेतात काडी कचरा पासून स्वच्छ ठेवण्याचे काम मम्मी खूप चांगल्या प्रकारे करते आणि पप्पा माझी मागील ब्लॉग पाहत बसलेले होते. छान वाटते कोणी आपले ब्लॉग पाहते तर. थोड्या वेळानंतर मम्मी पप्पा घरी जाण्याची तयारी केली व थोड्या वेळात घरी निघून गेले. त्यानंतर मी आपल्या गाईला पाणी पाजले आणि शेडमध्ये बांधले व गाईला चारा टाकला. आणि मी आज मम्मी पप्पा गेल्यानंतर शेतात राखण करण्यासाठी थांबलो. आज मी बऱ्याच उशिरा घरी निघालो.